नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यात नेहमीच वादातीत ठरलेल्या ग्रामसेविका हिमगौरी पंडित आहेर यांच्याकडे डॉक्टरवाडी बाभुळवाडी सैन्य दलातील नोकरी करणारी विकास देवरी यांनी आपला विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र मिळविण्यासाठी योग्य ती कागदपत्रे जमा करून देखील ग्रामसेविका हिमगौरी आहेर यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्यासाठी चक्क एक हजार रुपयांची लाच मागितली. लाच मिळाली नाही हे ओळखून लष्करी जवान विकास देवरे यांना चकरा मारण्यास भाग पडले. त्यामुळे सैन्य दलातील जवान यांनी आम आदमी पार्टीचे नाशिक जिल्हाध्यक्ष विशाल वडघुले यांना सोबत घेऊन पिता पुत्रांनी मांडवा पंचायत समितीत आणि तहसील कार्यालय यांच्याकडे दिनांक एकोण एकोणतीस मे दोन हजार चोवीसला बुधवारी अर्धनग्न आंदोलन करत अधिकारी वर्गाचं लक्ष वेधलं होतं. या अनोख्या आंदोलनानं नांदगाव तालुक्यात काय संदेश जाणार? एका सीमा रक्षणासाठी असलेल्या जवानाला त्रास अधिकारी वर्ग देत असेल तर सर्वसामान्य जनतेला किती त्रास होत असेल हे सांगणं कठीण आहे. अधिकारी वर्गाला इतका माजोरापणा आलाय तरी कुठून, अशी चर्चा जोरदार सुरू आहे. नांदगाव तालुक्याचे तहसीलदार सुनील सैंदाणे यांच्या हस्ते विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र या सैन्य दलातील अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.